तर नमस्कार मंडळी, कसे आहात? आशा करतो की तुम्ही खूप सुखी आणि समाधानी असाल. तर मंडळी, मी मुंबईसारख्या नगरीत आलो होतो आणि मुंबईमध्ये जो तो आपल्या नशिबाची तार आजमावायला मुंबईसारख्या शहरात येतो. काहींचं स्टार असतं, काहींचं बॅडलक असतं. शेवटी कोळशाच्या खाणीतून हिरा जसा शोधावा तसं नशिबाला शोधावा लागतं. आणि ह्या मुंबईसारख्या ठिकाणी येऊन मी, आमचे मित्र भोसले सर, नवनाथजी भोसले आणि हे त्यांचे बंधू. दादा, तुमचं नाव सांगा. तिथं सांगा समोर. हा दादा, तुमचं?
पावडे, गोरख पावडे.
हा दादा, तुमचं नाव सांगा.
नवनाथ भोसले.
हे तिघे बंधू गेले कित्येक वर्ष मुंबईसारख्या शहरात, जिथं स्वप्नांचा बाजार आणि तो बाजार खरोखर विकत घ्यावा लागतो, अशा शहरात एकत्रित कुटुंब पद्धतीने राहत आहेत. हे दृश्य अलीकडं थोडं दृश्यमच झालंय, म्हणजे बघायलाच मिळत नाही, म्हणजे कमी प्रमाणात आहे.
गावाकडे.
कुठेतरी गावाकडे तुरळक 10तून एक ठिकाणी एकत्र कुटुंब पद्धती बघायला मिळते. मला आज खऱ्या अर्थाने सांगायला आनंद वाटतो, ही जी काही एकत्र कुटुंब पद्धती आम्ही पाहतोय, मन एकदम भारावून गेलंय. बघा ना राव, किती आनंद, किती शोक सोहळा. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे विचाराची देवाणघेवाण. आणि विचाराची देवाणघेवाण ज्या घरात चालते त्याच घरात खऱ्या अर्थानं लक्ष्मी नांदते. आता इथं सगळ्या बायका आहेत, तुम्ही बघू शकता, जेवतायत. बघा ना किती आनंदात, किती वातावरण आनंदाचं वाटतंय. दाखवा त्यांना एकदा. आणि हे आनंदाचं वातावरण दररोज आहे बरं का. ना इथं कुणाला मानाची अपेक्षा आहे, ना इथं कुणाला सन्मानाची अपेक्षा आहे. हे थोरले बंधू, हे मधले बंधू, मावस बंधू आहे त्यांचे, पण इथं त्यांच्यातच राहतात एकत्रित कुटुंब पद्धती. आणि ते सगळ्यात शेवटचे बंधू. पण यांना असं वाटत नाही की ह्यांनी माझंच ऐकलं पाहिजे, यांनी माझ्याच विचारावर चाललं पाहिजे, यांनी माझ्याकडेच पैसे दिले पाहिजे, यांनी संसारासाठी बऱ्याचशा काही गोष्टी केल्या पाहिजेत. ना मनमानी कारभार आहे, ना कुणावर प्रेशर आहे. पण जे पण चालू आहे खूप सुखात आणि समाधानात चालू आहे. खरंच मला तर एवढा आनंद वाटला. आईला म्हणलं, हे जर प्रत्येक घरात जर का असंच कायमस्वरूपी चालत राहिलं तर एक दिवस नक्कीच घराचं घरपण आणि घरात लक्ष्मी नांदल्याशिवाय राहणार नाही बरं का. मला आनंद वाटला. तुम्हाला काय म्हणायचं याबद्दल?
आम्ही तर एकत्र राहतोय.
हा, थांबा एक मिनिट, माईक देतो. हा, इथे बोला, माईक मध्ये माईक लावा.
जसं आम्ही एकत्र राहतो असं सर्वांनीच एकत्र राहावा हीच आमची इच्छा आहे.
क्या बात आहे. तर तुम्हाला काय म्हणायचं?
जसं आम्ही हे
हा, बोला बोला.
भोसले आणि त्यांचे बंधू हनुमंत भोसले, नवनाथ भोसले एकत्र राहतात, तसे आम्ही पण त्यांच्यात, त्यांचा आत्याचा मुलगा आहे, मी पण त्यांच्यात, आम्ही एकत्र पूर्ण फॅमिली घेऊन आम्ही जवळजवळ कंटिन्यू 2-3 वर्ष झाले एकत्र राहतो. असंच सर्वांनी एकत्र राहावा आणि हाच एक उपाय असतो एकत्रपणाचा.
कसं असतं ना मित्रांनो, तुम्हाला सांगतो, आजकाल पाहतो लग्न झालं, मुलगा कुठे महिना 2 महिने होत नाही, लगे आपल्या आई वडिलांतून, भावभावातून, घरच्यातून लगेच वेगळा राहतो. आणि वेगळं राहण्याचं कारण काय असतो? ज्या माऊलीनं, ज्या आईनं कित्येक वर्ष हाताचा पाळणा, डोळ्याचा दिवा करून वाढवलेलं जे लेकरू असतं कित्येक वर्ष, ते लेकरू काल आलेल्या एका माऊलीमुळं बाजूला निघतं. किती दुर्दैवी गोष्ट आहे सर हा.
बरोबर.
मी तर काय म्हणतो, भले तुम्ही कशाचीच अपेक्षा करू नका, पण समाजामध्ये हा जो विडा आहे एकत्र कुटुंब पद्धतीचा, खरंच समाजापुढं हा एक आदर्श आहे बरं का आत्ताच्या काळामध्ये नवनाथ सर. खऱ्या अर्थानं मला तुम्हाला सर्वांना सांगायचंय, खरंच कुठलीच आणि कशाचीच अपेक्षा बाळगू नका. येणारा काळ खूप भयंकर आहे सर्वांसाठी. घरात एकोपा पाहिजे. एकोपा नसेल तर तुमचं अक्षरशः श्वान, त्या बिचाऱ्या श्वानाला सुद्धा मी वाईट अर्थाने बोलत नाही, तो सुद्धा कुत्र सुद्धा हाल खाणार नाही. ते राखण करतं आपल्या शिळ्या तुकड्या, त्याला सुद्धा अधिकार नाही तो वाईट बोलण्याचा, कारण ते रखवालदार आहे, त्याची तुलना आपल्यासोबत होऊच शकत नाही. ते देखील आपलं कुत्र हाल खाणार नाही एकोपा नसेल तर. सर्वांना विनंती करतो, घरात जर खऱ्या अर्थाने लक्ष्मी नांदवायची असेल, एकोपा ठेवायचा असेल आणि समाजापुढे आदर्श जर का ठेवायचा असेल तर एकोपा हा खूप महत्वाचा आहे. आणि हो, हे कुटुंब, ही फॅमिली कशी वाटली हे नक्की तुमच्या कमेंटमध्ये सांगा. आणि हो, तुमच्यात पण हा एकोपा जतन करून ठेवा बरं का. धन्यवाद.